डोंगर उतारांवर पाणी वाहून जायचं. C C T आणि D C C T मुळे पाणी थांबू लागलं, जमीन ओली राहू लागली.
माझं नाव नकुल दित्या ठाकरे, मुक्काम टाकली, पोस्ट शिनवदा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. आमच्या वनपट्ट्याची जमीन असल्यामुळे या भागात जास्त पाऊस पडत होता, त्यामुळे उतारा असल्यामुळे ते पा पूर्ण पाणी वाहून जात होतं. मला जो वनपट्टा मिळाला आहे ते पूर्ण उतार्याची जमीन होती आणि पूर्ण मातीचा जो कण चांगला थर होता तो वाहून जात होता आणि त्यामुळे मला पाहिजेल तसं उत्पन्न मिळत नव्हतं. C C T केल्यानंतर आम्हाला आता जे पाणी जे वाहत होतं, जमिनीचे सा जो चांगला थर होता तो वाहत होता, तो आता उप जमिनीचा थर वाहत नाही आणि पाणी त्या जमिनीतच मुरतं आणि माझी खाली बोरवेल केलेली आहे, त्यामध्ये आता पाण्याची पातळी वाढलेली आहे. हा आता आंब्यांना जास्त पाणी देत होतो, आता पाणी पाणी म्हणजे C C T केल्यानंतर आंब्यांना चांगला रस आहे आणि फायदा झाला आहे मला त्याचा. माझ्या वनपट्ट्यात कृषी विभागामार्फत फळझाडे लागवड केलेली आहे. माझ्या वनपट्ट्यात आता सध्या मी केसर आंब्याची फळझाडे लागवड केलेली आहे.
माझं नाव भरतनाथ तुमाडे, उपकृषी अधिकारी तळोदा दोन कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, तळोदा, जिल्हा नंदुरबार. गावाची निवड करीत असताना केंद्र शासनाच्या ज्या मार्गदर्शक सूचना होत्या त्यात नमूद केल्यानुसार क्रायटेरिया वापरून आपण गावांची निवड केलेली आहे. त्याच्यात क्लस्टर वाईज वरूनच आम्हाला सोपवण्यात आले होते. त्या पद्धतीने मार्गदर्शक सूचनेच्या अधीन राहून आम्ही गावांची निवड केलेली आहे. जिथं पाण्याचं मोठ्या प्रमाणात दुर्भिक्ष आहे किंवा कामं करण्यासाठी चांगल्या प्रकारचा स्कोप आहे असे गावं प्राधान्याने व दुर्लक्षित ज्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत जे नैसर्गिक संसाधनाचे कामे पोचलेले नाही अशा गावांचा आपण प्राधान्याने याच्यात निवड केलेली आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना ही योजनाच अशी आहे की ही लोकसहभागातून आपल्याला राबवावी लागते. त्याच्यात स्थानिक लोकांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि लोकसहभागाचा शिवाय कुठलीही योजना आपण म्हणतो त्याप्रमाणे सक्सेस होत नाही. कुठलीही योजना सक्सेस करण्यासाठी आपल्याला लोकसहभाग हा महत्त्वाचा आहे आणि तो या भागात आम्हाला चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. गावं प्रथमतः क्लस्टर निवड झाल्यानंतर याच्यात जे गावं निवड करण्यात आली या गावांमध्ये मुख्यत्वे आम्ही गाव बैठका घेतल्या, त्यानंतर ग्रामसभेच्या माध्यमातून जनजागृती केली आणि काही स्थानिक आपले शेतकऱ्यांचे गट होते किंवा जे शेतकरी उत्पादक कंपन्या इथं कार्यरत आहेत तालुक्यात यांच्या माध्यमातून जे सभासद असतील किंवा तालुक्यातले गट असतील आणि या भागातला जो शेतकरी मुळात यांच्या वैयक्तिक भेटीगाठी घेऊन त्यांना ही योजना प्रथमतः आम्ही समजून सांगितली. योजना समजवत असताना याचे फायदे, याच्यात होणारा भविष्यात होणारा आमूलाग्र बदल आणि आपल्या जीवनमान व आर्थिक स्थैर्य कसं निर्माण करता येईल याबद्दल त्यांना माहिती दिल्यानंतर त्यांच्यात विश्वास निर्माण झाला आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी त्यांनी देखील आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्या माध्यमातून हा लोकसहभाग घेऊन आम्ही हे लोकांना विश्वासात घेतलं आणि अशा प्रकारे आम्ही ते साध्य केलेले आहे. आमचे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत आमचे जे लाभार्थी शेतकरी आहेत नकुल दित्या ठाकरे यांच्या शेतामध्ये आम्ही सी सी टीचं काम केलं आणि तसेच त्यांना महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत फळबागेचा देखील लाभ दिलेला आहे. त्याच्यात त्यांनी आंबा केशर या वाणाची लागवड केलेली आहे. सी सी टी करत असताना याच्यात यांची जे क्षेत्र होतं, मिळालेला वनपट्टा आहे त्यांच्या नावावर, तर यामध्ये तीव्र उतार होता आणि या भागात जो ते राहतात या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आणि त्या पावसासोबत त्यांचं पाण्याचं शेतातून पाणी वाहत असताना जमिनीचा सुपीक स्तर वाहून जमिनीची धूप मोठ्या प्रमाणात होत होती आणि त्याच्यासाठी आम्ही जी शिवार फेऱ्या केल्या त्या शिवार फेऱ्यामध्ये नकुलदादांच्या इच्छे शेताची पाहणी केली व त्यांना सी सी टीचं महत्त्व समजावून सांगितलं आणि त्यांना ते आवडलं देखील आणि त्या दृष्टीने आम्ही सी सी टीचं नियोजन केलं. ते करत असताना उताराला आडवं समतल पद्धतीवर आम्ही त्यांना समजून सांगितलं की कशा प्रकारे ट्रेंच तयार होतील आणि ते चर त्यांना कशा फायदेशीर ठरतील हे त्यांना दाखवलं आणि या पद्धतीने तिथं आम्ही सी सी टीचं काम पूर्ण केलं. याला सी सी टीला कंटिन्युअस सम सलग समतल चर म्हणतात. याच्यात तांत्रिक निकषाप्रमाणे दोन सी सी टीचं चरांमधलं अंतर आपण सहा मीटर ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याची सरा चराची जी खोली आहे ती पॉईंट तीस व रुंदी पॉईंट पंचेचाळीस अशा पद्धतीने तांत्रिक निकषानुसार त्यांची आपण समतल पद्धतीने आखणी करूनच ते मजुरांमार्फत सी सी टीचं काम पूर्ण केलेलं आहे. उतारावरून मोठ्या प्रमाणात जे पाणी वाहत होतं ते याच्यामुळे अडवलं गेलं आहे आणि त्या अडवल्या गेल्यामुळे त्यानंतर पाण्यासोबत वाहून येणारी माती देखील त्याच्यात अडवल्या गेल्यामुळे ते कालांतराने सपाट होतं. तर त्याच्यासाठी काही दिवसानंतर म्हणजे जे बांध आपण ट्रेंच काढल्यानंतर जे बांध असतात त्याच्यावर मजबूती येण्यासाठी वेळोवेळी तिथं काही स्वच्छतेचं सण त्यांना महत्त्व पटवून सांगितलं आपण आणि त्या दृष्टीने ते खराब होणार नाही व जास्तीत जास्त दीर्घकाळ त्याची गुणवत्ता टिकून राहील यासाठी आपण संबंधित शेतकरी यांना देखील मार्गदर्शन केलेलं आहे. नकुलदित्या ठाकरे यांनी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जी फळबाग लागवड केलेली आहे तर या लागवडीमध्ये त्यांनी त्यांचं पूर्ण क्षेत्र आंबा पिकाखाली घेतलेलं आहे आणि मुळात ही तीव्र उताराची जमीन असल्यामुळे आणि इथं मुख्य असं पीक कुठलं घेता येत नव्हतं, म्हणून त्यांना आम्ही फळबाग घेण्याबद्दल प्रोत्साहन दिलं आणि त्यांना ते महत्त्व पटलं देखील. आणि त्यांनी कृषी विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत आंबा पिकाची लागवड केली आणि ही फळबाग लागवड केल्यामुळे त्यांना जे आर्थिक स्थैर्य निर्माण झालं होतं, तर याला यांना निश्चित असं उत्पन्नाचा स्रोत निर्माण होणार आहे आणि येत्या काही दिवसात त्याला आंबाची लागवड, आंबा पिकाचं उत्पन्न सुरू होणार आहे आणि त्या दृष्टीने त्यांना वार्षिक हा निश्चितपणे लाखात त्यांचं उत्पन्न वाढणार आहे आणि त्यांना आर्थिक समाधान देखील आणि आर्थिक स्थैर्य लाभणार आहे, जेणेकरून त्यांचं आर्थिक जीवनमान उंचवणार आहे. या दृष्टीने त्यांनी फळबाग लागवड आपण त्यांना देण्यात आलेली.
उतार वाया जाण्याऐवजी आता पाणी थांबतं, हिरवाई परतलीये.